कल्याणपूर शिवसेना आणि गौरी विनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन शिवसेना उपशहर प्रमुख तथा प्रसिद्ध उद्योगपती संजय गायकवाड यांच्या गौरीविनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या कार्यालयासमोर सालाबाद प्रमाणे भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते शेकडो गोविंदा पथकाने यावेळेस सलामी दिली महिला गोविंदा पथकांना विशेष प्राधान्य देऊन मानाच्या हंडी देखील फोडण्याचा मान त्यांना देण्यात आला होता विविध गोविंद पथकाने चिमुकल्यांवर महिलांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत जनजागृती केली त्यावेळेस प्रसिद्धी उद्योगपती संजय गायकवाड यांनी सर्व गोविंद पथकांना नागरिकांना दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या समाजसेवक साहिबक गौरीविनायक बिल्डर्स अँड डेव्हलपमेंटचे मॅनेजर संजय शिर्के यांनी संपूर्ण दहीहंडी उत्सवाबद्दल माहिती दिली જેટિર માઉં લેન છે

आयोजित जो आम्ही तो कार्यक्रम केलेला आहे हा प्रतिवर्षाने आम्ही करत राहतो आणि असा उत्साह लोकांचा असतो त्या उत्साह पाहून आम्ही ऍक्च्युली भारावून गेलेलो असतो आणि सदैव असाच ह्या लोकांचा प्रेम असतो असं काही नाही फक्त आपल्या लोकांमध्ये समाज जावा का मुली मुलीचा कुठेतरी मुलीवरती अत्याचार होऊ नये अन्याय होऊ नये मुलगी कशी मुलगी कशा करता पाहिजे मुलगी आपली मुलगी असते जशी आपली शिवाजी महाराजांनी म्हटलं होतं तुम्ही तर काय केलं असत मुला खूप सन्मान द्या मुलं शिकवा आणि घडवा आणि हीच इच्छा आहे त्याचप्रमाणे गोविंद पटक पथक आहे आम्ही त्यांना पहिला मान त्यांना दिलेला आहे आणि नक्कीच ते मान चांगला साजरा करतील आज ह्या ठिकाणी जो उत्सव बरोबर गौरी नाईक डायरेक्टर गायकवाड असेच शिवसेनेचे आमचेनाथी शिंदे साहेब मुख्यमंत्री त्यांचे तसेच खासदार आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे यांच्या माध्यमातून आम्ही हा इथे गोविंदा उत्सव साजरा करत असतो आणि ह्यातलं प्रमुख म्हणजे उद्दिष्ट आमचं हेच आहे की महिलांना कुठेतरी प्राधान्य दिलं पाहिजे म्हणून ह्या ठिकाणी आम्ही महिलांसाठी हा उत्सवाचा जो चाहे ना कुटे एक नंबर असतो दोन नंबर असतात हे आम्ही त्यांच्यासाठी राखीव ठेवलेला असतो तरी सुद्धा इतर गोविंदा जवळजवळ शंभर ते दीडशे गोविंदा पथक इथे भाग घेत असतात पण त्यांना सुद्धा आम्ही कुठेतरी प्रोत्साहन देऊन त्यांचं मानधन वगैरे आम्ही देऊन त्यांना सुद्धा प्रोत्साहित करतो आणि असा हा कार्यक्रम जवळजवळ आमचा जवळ वीस वर्ष आमची या ठिकाणी करत आहोत आणि असाच आमचं सहकार्य पाठबळ संजय शेठ गायकवाड आम्हाला देत असतात त्यांचे तसेच त्यांचे भाऊ जसे देवानंद गायकवाड हे नगरसेवक जयंता गायकवाड विश्वनाथ गायकवाड तसेच प्रदीप गायकवाड ह्याचा ह्याच्यामध्ये सुद्धा मोलाचा वाटा असतो आणि हा असा कार्यक्रम प्रत्येक वर्षी का असे ना आम्ही करत असतो त्या ठिकाणी भावनिकदृष्ट्या सांगायचं असलं तर पालखी साई पालखी असतात काही धार्मिक पालख्या असतात काही उत्सव असतात त्यामध्ये हे सुद्धा दोमाने आम्हाला सहकार्य करतात आणि असंच सहकार्य आणि ईश्वर यांच्या खरोखर ह्यांना असं आयुष्य वाढवो आणि ह्यांना असेच बुद्धी देऊन आम्हाला जे पण जे प्राधान्य देत असतात असे चालत राहो हे ईश्वरचरणी प्रार्थना